लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या सातव्या आणि शेवटच्या टप्प्याची निवडणूक प्रक्रिया पार पडली असून चार जून रोजी निकाल लागणार आहे. निकालासाठी मतमोजणीच्या प्रक्रियेची सर्व कामे सुरू असून आता सर्वांचे लक्ष कोण होणार भारताचा नवा पंतप्रधान याकडे लागले आहे. दरम्यान निवडणुकीसंदर्भात एक्झिट पोलचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. एक्झिट पोल म्हणजे निवडणूक आयोगाद्वारे नियमन केलेल्या मतदारसंघात निकाल जाहीर होण्यापूर्वी तसेच निवडणुकीपूर्वी प्रतिबंधित कालावधीसह सर्वेक्षण केले जाते. या सर्वेक्षणावरून कोणत्या पक्षाला किती मतदान झाले आहे याचा अंदाज केला जातो. निवडणूक निकालाचे अंदाज व्यक्त करण्याची अनेक माध्यमे असून त्यातील सर्वात विश्वासार्ह माध्यम म्हणजे एक्झिट पोलकडे पाहिले जाते. जाहीर झालेल्या एक्झिट पोलनुसार लोकसभा निवडणुकीत देशात भाजप तर राज्यात फिफ्टी फिफ्टी असे चित्र दिसत आहे. देशातील दुसऱ्या क्रमांकाच्या म्हणजेच अठ्ठेचाळीस लोकसभा जागा असलेल्या महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडली, तरी महायुती की महाविकास आघाडी बाजी मारणार हे पाहणे महत्त्वाचे ठरले असून एक्झिट पोलनुसार देखील हे सांगणे कठीण झाले आहे, कारण दोन्ही बाजूला समान मतदारसंघ दिसून येत आहेत. एबीपी सी वोटर्सच्या एक्झिट पोलनुसार पाहूया महाराष्ट्रात नक्की काय चित्र आहे. महायुतीचा कल एकूण चोवीस जागांकडे दिसत असून भाजप सतरा, शिवसेना शिंदे गट सहा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एक असा निकाल दिसत आहे. तर महाविकास आघाडी तेवीस जागांवर निवडून येणार असून काँग्रेस आठ, शिवसेना ठाकरे गट नऊ आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सहा जागा निवडून येऊ शकतात. तसेच अपक्ष एक जागा देखील निवडून येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात रस्सीखेच दिसत असून अधिकृत निकाल जाहीर होण्याकडे अजून लक्ष वेधले आहे.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.